भावांनो, ज्या मुली म्हणता ना की माझा बॉयफ्रेंड माझ्यावरती संशय घेतो, दुसऱ्या मुलासोबत तो बोलून देत नाही, आज खास करून त्या मुलींसाठी आजचा व्हिडिओ आहे. गेल्या 8 दिवसापूर्वी नागपूर मधल्या जरीपटका गावात एका मुलीवरती रेप झाला, 4 जणांनी केला. तिचा बॉयफ्रेंड तिच्यासोबत जेव्हा तिला त्याच्यावरती विश्वास बसला तेव्हा तो त्याच्या मित्राच्या रूममध्ये तिला घेऊन गेला, तिच्यावरती जबरदस्तीने बलात्कार केला. त्याच्यानंतर तो गुजरातला गेल्यानंतर त्याचा एक मित्र त्या मुलीला ब्लॅकमेल करत होता. त्या मुलीला ब्लॅकमेल केलं, त्या मुलांनी पण तिच्यावरती बलात्कार केला, दुसऱ्या त्याच्या मित्रांनी पण तिच्यावर बलात्कार केला. असं करत करत 4 जणांनी तिच्यावरती बलात्कार केला. म्हणजे बघा त्या, तर बघा मुलींना हा फरक आहे. जो मुलगा तुमच्यावरती खरं प्रेम करतो ना तो कधीच तुम्हाला दुसऱ्या मुलासोबत बघू नाही शकत, आणि जे मुलं तुमच्या सोबत टाइमपास करता ना ते मुलं तुम्हाला कधीच म्हणू नाही शकत की तू कोणासोबत पण बोल, तू कोणाला पण मेसेज कर, कोणासोबत पण कॉल कर, कोणासोबत पण फिर. फक्त ते शरीर सुखासाठी तुमच्या सोबत राहतील आणि त्यांचं काम झाल्यावरती ते त्यांच्या मित्रांना सांगतील. खरं प्रेम ओळखायला शिका.
मेरी टूट गई सोहणिए।